मित्रांनो, आज आपण बघणार आहोत वृक्ष आपले मित्र या विषयावर सोपा निबंध. पृथ्वीतलावर सर्व सजीव प्राणी, जीवजंतू यांचा महत्त्वाचा आधार म्हणजे वृक्ष. मानवाला जीवनासाठी आवश्यक असलेला प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजन देण्यासाठी वृक्ष महत्त्वाचे कार्य करतो. झाडे वातावरणातील सजीवांसाठी हानिकारक असणारा कार्बन डायऑक्साईड वायू शोषून सजीवांना आवश्यक असणारा ऑक्सिजन पुरवतात. हवा शुद्ध व स्वच्छ करून वातावरण सुंदर व निरोगी बनविण्याचे कार्य झाडे करतात. झाड हा निसर्गाचा सर्वात जवळचा सोबती आहे. झाडापासून आपल्याला फळे, फुले, औषधी वनस्पती, तेल, लाख, कापूस, मध इत्यादी गोष्टी मिळतात. थोडक्यात काय तर झाडाच्या पान, फूल, फळ, देठ, खोड व मूळ अशा सर्वच अवयवांचा आपल्याला उपयोग होतो. झाडे आपल्या पर्यावरणातील नैसर्गिक सौंदर्यात भर घालतात. मानवाच्या अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा देखील परंतु माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी वृक्षतोड करू लागला आहे.
भारतात लोकसंख्या वाढत चालली आहे व या वाढत्या लोकसंख्येसाठी पुरेशा प्रमाणात राहण्यास जागा उपलब्ध करून देण्यास जंगलतोड हा पर्याय निवडण्यात आला आहे. रस्त्यासाठी, कारखाने उभी करण्यासाठी अजून अशा कितीतरी कामांसाठी वृक्षतोड केली जात आहे. सर्वांना झाडांचे महत्त्व समजून घेणे खूप आवश्यक आहे. झाडे ही पृथ्वीवरील मौल्यवान संपत्ती आहे. आपण लोकांमध्ये जनजागृती केली पाहिजे. वृक्षतोड थांबवली पाहिजे. मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करून प्रदूषण, ग्लोबल वॉर्मिंग व दुष्काळ याला आळा घातला पाहिजे व आपल्या नैसर्गिक साधन संपत्तीचे काळजीपूर्वक संवर्धन केले पाहिजे. म्हणून संत तुकाराम महाराजांनी सांगितले आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. तुम्हाला हे निबंध आवडत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मग मला त्यामुळे प्रोत्साहन मिळेल आणि अधिकाधिक चांगले व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल.